नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सरसे स्वागत आहे आणि आपण चाललोय नाशिकला मॅच खेळायला. नाशिकला पण जाणार आहे आणि तिथून त्र्यंबकेश्वरला झाला प्लॅन तर जाणार आहे.
आपल्याला काय सांगितलं गाडी मालकानी, थुकणारी पोरं घ्यायची नाही.
आपल्यात कोण तेव्हा खाणार आहे?
उलट होतं तुम्हाला. हा उद्या उलटा, आम्हाला काय फरक पडत नाही.
कोणाचं माझं
शिट बिट भरणार आई.
सकाळ सकाळ साडेपाचला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय श्रीराम.
मोरया मोरया, जय श्रीराम.
लय पैसा आहे ऑन the way Nashik, कारण आमच्यासोबत एक लॉयल माणूस आलाय ना. म्हणून
अरे हे ब्लॉग मला नाही आवडत.
तुला जे बोलायचं नाही ते तू बोललाय. आलोय लय पुढं पुढं आलोय, पुढं पुढं येत करत करत थोडस आता इथं आलोय नाश्ता करायला. सकाळपासून काहीच खाल्लं नाही, इथं आलोय बघू आता काय आहे नाश्त्याला. डोसा आहे का भाऊ? काय आहे मग? नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये सरसे स्वागत आहे आणि आपण चाललोय नाशिकला. सकाळपासून तर बघितलंच असेल तुम्ही ते गाडीचं कसं झालं, काय आलं, किती जण आलेत आणि आपल्या दोन टीम आहेत नाशिकला. तर मगाशी याच्या अगोदर थांबलो होतो ना नाश्ता करायला, तिथं फक्त आणि फक्त होतं एक तर मिसळ होती आणि दुसरं वडापाव होतं. तर हे आता इथं आलोय, इथं बघू काय भेटतंय. इथं आम्हाला खायचंय डोसा. सकाळ सकाळी मिसळ नको म्हणून इथं आलोय डोसा खायला. याच्या अगोदर थांबलो होतो ना तिथं फक्त मिसळपाव होतं आणि वडापाव. आणि नाशिकचा व्लॉग खरंच खूप मस्त होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि शेवटपर्यंत व्लॉग बघा.
काय ते
या नाश्ता करायला. मंडी चांगला आहे का नाश्ता?
पोहे खायला एक नंबर डोसा.
काय घेतलंय तू? या नाश्ता करायला.
या नाश्ता करायला.
या थांब.
वाटत तुला हेच खायचं होतं, पण नाशिकमध्ये खाल्लं असतं की आपण घरी जाऊन खाल्लं.
भेळ भात्ता संपला का आहे? नाश्ता करायला आलोय. वडा सांबर बी चांगली चांगला आहे, वडा सांबर बी चांगला आहे, पोहे चांगले, डोसा चांगला आहे,
काय काय ते
सगळं चांगलं आहे खरंच. जमतंय का तुला चमच्याने खायला? हा
आपला जगन्नाथ
सांबार तर लाव.
दालचा
लालचा संपला, लालचा ना
दालचा नाही ना आज?
तुम्ही आपलं संपलंय का? टमाटर नाही टाकला कशात डालचे
बंद कर.
मंडीला का दिसते पण ते शेमूट लागले ते. तू काय लावणार त्याला आता?
त्याला विमल आहे भाऊ आपल्याकडनं.
हे करणे हे विमलचे कागद बिगद फेकायला लागला आत येऊ.
नाही, हे जास्त होत्या काय नाही, पंचेचाळीस मिनिटं का?
एक तास पंचेचाळीस मिनिट आहे ना?
दोन तास सोळा मिनिटे.
हा, अजून दोन तास.
फक्त
हे डिक्क ग्राउंडवर जाऊ दे का पहिला?
चौदा एप्रिलची
ग्राउंडवरच जाऊ दे ना. दादा यांना विचार ना कुठपर्यंत जाते.
ग्राउंडवर कशाला जायचंय बरं?
ए बाबा पहिला.
हे ग्राउंडवर बोललं बाबा त्यांनी.
अरे असं कुठं जातो का ना?
हे नाही गाणं गेला गेला नाही काय.
आणि आम्ही पोचलोय एकदाच नाशिकला.
तुझी नाही होती गाडी का आपल्या?
येतात येत एक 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 जण येतात येत ग्राउंडवर. आम्ही आलोय आत्ता, लवकर आलो थोडं. कुठे
ए अरे
ए जातून आलो. अरे चला, सरसे स्वागत नाशिक मध्ये.
Good morning. How are you?
सत्कार कशासाठी?
भाऊ आपला न बिनविरोधी सुटून आलाय.
सुटून नाही ते पहिले हे बड्डे बड्डे.
हा ते आणि अडीच हजार रुपये देणार आहे तो बर्थडेचे.
हा
फक्त केक कापू. अडीच काय तीन देईल तो. तो नाराज नाही करणार आपल्याला, आपल्या मंडळाला.
तीन थरांचा केक पाहिजे मला.
हा
तीन थरांचा केक पाहिजे, तीन थरांचा.
आम्ही दरवेळेस म्हणजे दर बड्डेला दोन दोन अडीच अडीच हजार काढतो. आम्ही गोव्याला गेलो होतो, याचा बड्डे आला, ह्यो मुंबईला गेला, पळून गेला.
पळून गेला.
आम्हाला अडीच हजार दिले नाही, आता अडीच हजार देणार आहे तो. आणि आज आम्ही याचा इथं केक कापला तर कापल, फुकट पूर्ण ग्रुप नाही म्हणून.
जिंकणार तुम्ही.
आमच्या सोबत नाही, दुसऱ्यांसोबत लागले. किसके साथ मॅच?
इचलकरंजी.
हे फक्त आपल्याला हरू शकतात, आता हरतात हे.
कंटिन्यू किती वर्ष हरवलं ते सांग.
चार तीन तीन वर्ष.
तीन तीन ना तीन वर्ष हरवलं.
तीन वर्ष यांनी आम्हाला कंटिन्यू हरवलंय. तुम्ही किती वर्ष?
आज आज बी आम्ही हारत आलो होतो, पण हे पहिलंच मॅच खेळले आमच्यासोबत.
हे पहिली मॅच खेळले, आज गद्दारी केली आमच्यासोबत.
गेले एकतीसशे गेले तुमचे, जाऊ दे.
ही टीम आहे आपल्याला. काय थोरातला काय म्हणून आणले?
पैलवान.
आणि कुस्ती किती असते? अयो
पण नाही लगेच.
सहावी मॅच
ओ शेट, कोणाला?
आयो, त्याच्या बापाने बघितलं का भाई आप्पा? ए पाप्याच्या मागं चालला रे सगळे. काय कोणाला भाई बनायचं, जावा पुढं.
हा भाई गोटे बंटी भाई, बंटी भाई आला की दादा भाई.
पाप्या भाऊ पैलवानला तर घ्या तुमच्या.
ओ शेठ, चला, तुम्हाला एक तर अमेरिकेत पाठवायचं लढायला.
ओ का ओ दादा परत तसंच करतोय, सांगा त्याला. काय बोलले? पिऊन आलाय, पिऊन आलाय. इथं राहायला आहे आणि जेवायला पण इथंच आहे. आत्ता आतमध्ये जाऊन दाखवतो जेवण काय आहे. आमची मॅच नंतर नाही, जेवायला आलोय आज आम्ही. बाबा डाएट वर काय खातोय बघायचंय काय बघा.
मसाला पापड दाखव बाबा. हा पापड, याच्यात कोशिंबीर भरली, याच्यात कोशिंबीर भरली आणि बाबांनी खाल्ली आणि त्याचा झाला मसाला पापड. या जेवायला डाईट आहे, डायटिंग करतोय. जेवण झालं आणि मॅच आमची पाच वाजता आहे, तोपर्यंत आपला भाऊ आहे आवी भाऊ भेटायला आलोय पाच मिनिटासाठी. कोण दिसतंय?
लय भारी संबाटा दिसतोय, संबाटा.
कोण दाखव घे त्याला, पुढे घे पुढे घे.
संबाटा. संबाटा आलाय, संबाटा बघ, संबाटा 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 नाही, संबाटा आलाय.
अगोदर काय बोलला, कोण पकडणार दिसते दाखव इकडे, इकडे तोंड कर.
काळा तो आला तो पुढे गोरा होता. संबाटा आहे, संबाटा आहे हा ह्यो.
यो काय म्हणला माहिती का अगोदर? यो तुला
मी काय म्हणलं, संबाटा आला बघ.
यो काय म्हणला माहिती का?
ऐक ना, तुझा म्हटलं काळ आहे, तुझ्या जन्मला होता पण काळाच होता तू, तुझ्यात काय फरक नाहीये.
आवडता आणि लाडका मामा आहे आमचा. हे बघा मामा, मामा हे बघ मामा. विकीला पहिले दे थम्सअप, ए स्प्राईट पी पी ना. विकेला पहिले दे मामा, विकेला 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 विकीला. आता तसं नाही रे मामा.
ए अरे सांगलीवाले कुठे आले?
सॉइल धर.
दापोडी संघ.
हे
चला दापोडी संघ टॉस विन आपला निर्णय कळून द्या.
ड्रीम कोणतं होतं, कोणता कलर पाहिजे आपल्याला?
पिंक.
पिंक पाहिजे होतं. टॉस जिंकलो, आम्हाला माहित नव्हतं कलर कोणता आहे. कलर कोणता आलाय दादा?
पिंक आलाय, पण याला चॉकलेट आवडतो.
यो यो कलर आलाय आमचा. हे दाखव अमन. होय माझंच आलंय बरोबर. दाखव समोरून, दाखव समोरून, समोरून, समोरून दाखव. ओके चांगला आलंय. हे या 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 भिडूक नाही. हे कॅप्टननी खाली हात टाका, कॅप्टननी खाली हात टाका असा ला. हा कॅमेऱ्यावर हात करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय श्रीराम, जय श्रीराम. या एकत्र या. सगळ्या व्यवस्थित खेळा प्लीज. एक मॅच आपण जिंकायच्या हिशोबाने खेळा. सगळे बी टीम वाले ते समोरची टीम बी तशीच लूज आहे. फक्त एकदम कव्हर बिवर मध्ये कॅच बीच कडक धरा, रन करू आपण. बॉलिंग बी व्यवस्थित आहे टीम.
प्रॅक्टिस केली आहे, कॅच आपण धरू शकतो आणि अजून आपण कधीच एक पण मॅच नाही घेतली आणि जितायचीच आहे.
होप सोडू नका सगळ्यांनी, फक्त काही करा आणि प्लीज ग्राउंड मध्ये गेल्यावर मस्करी हा विषय नका ठेवू.
काय पण करून एक
सोयल, सुमित हा विषय नका ठेवा.
नाही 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 आता नाही, फक्त तीस मिनिट वेट
एकामेकांना कव्हर करा, मेन तेच
एक
करा.
आहे.
तीस मिनिट वेट करा आणि तिकडचे जे ग्राउंड मध्ये होईल ते बाहेर कोणीच कोणाला काय बोलायचं नाही.
तीस मिनिटं
याने कॅच सोडला, याने फिल्डिंग केलं, याने असं केलं, काहीच कोणी कोणाला उचकवायचं नाही.
सगळे आपलेच आहेत, आपल्या हिशोबाने खेळा. सगळ्यांनी एकच एकच जीव लावा, जितायचंय जिंकायचंय बस.
हा
आतापर्यंत आतापर्यंत सगळ्यात भारी टी शर्ट यांना भेटले. दाखव रे क्या.
काम काळे खालून येईल. ए समोसा सोनूच द्या ना कोणाला तरी.
अरे सत्या आहे ना, सत्या. हे सत्या बाप्या हो बारा वय त्याला त्यांचं फ्री वालाच भेटू दे.
अरे तो बंटी तो तो बंटी म्हण बंटी तर म्हणत होता मला बॅटिंगला पण नको पाठवू.
आता ही एक मॅच चालू आहे इथं. ही मॅच झाली ना त्यानंतर ना आमची मॅच आहे आणि आम्ही बी टीम वाले फर्स्ट राऊंड जिंकलोय. तुम्ही आनंद जल्लोष तर सगळं बघितलं असेल या व्हिडिओच्या अगोदर. कसं कसं झालं सांग, आम्ही किती भारी जिंकलो.
एक नंबर जिंकले. पण ज्यावेळेस गाण्या आमच्या बी मध्ये होता ना त्यावेळेस गाण्याला आम्ही सगळे द्यायचं बॅटिंग बॉलिंग वगैरे. पण आता थोडंसं गाण्याची बॅटिंग बॉलिंग खरंच पहिल्यासारखी नाही राहिली आहे. त्याला चांगल्या आशिष नेहराची गरज आहे. त्याला चांगला कोच जेव्हा भेटेल आशिष नेहरा तेव्हा तो चांगला होईल.
मैं अपने किसी की नहीं सुनता कि तुम मुझे बताओगे मैंने क्या करना है। जो मेरा दिल होता है मैं वो करता हूँ, भाग जाओ यहाँ से।
आणि मी खरंच खूप बॉलिंग भारी बॉलिंग टाकली, बॅटिंग तर एक नंबर केली.
पाऊस पडतोय,
पण पाऊस पडतोय आता, मॅच होईल.
पाऊस पडतोय.
सुराधा, आता तू मागच्या कोंडव्याच्या इथं लय खराब कामगिरी केली होती, आता तुला इथं कशी कर- कामगिरी करशील?
जी. हा, इथं चांगलीच करण्याचा प्रयत्न करेल मी यावेळेस. आता आमची पहिली बॉलिंगच आहे, यावेळेस सेकंड ओव्हर घेणार आहे मी. तर बघूया पुढं काय होतं.
हा, आणि पहिल आणि बॅटिंगचं कसं करणार आहे काय?
ए ये ना. हा
तू बॅटिंग कशी करणार आहे काय?
विनय भाऊने जर चान्स दिला तर शंभर टक्के चान्स चांगलंच प्रॅक्टिस करणार मी, नीटच खेळणार मी.
हा,
चांगला बोले.
मॅच जिंकली एची पण आणि बी ची पण. त्यानंतर ना पियुषच्या घरी गेलो, आराम केला, इथून आलो. हे इथं आता काय काय जण चिकन बिर्याणी खातात आहेत, इथं खिमा पाव खातात आहेत, इथं अंडा रोल आणि अर्धे चायनीजला बसलेत. आणि आम्ही आत्ता खाणार आहे अंडा रोल. अंडा रोल खाऊन झाल्यानंतर ना परत राईस बीस काहीतरी खाईल. गुड मॉर्निंग झाली मागाशी. आता नाश्ता बघा इथं काय आहे नाशिकला. इकडून नाही दाखवतो, इकडून दाखवतो. मिसळ पावचा नाश्ता आहे.
नमस्कार, आजचा दिवस दुसरा आहे, दिवस दुसरा आणि आज आमची मॅच आहे, सेकंड मॅच कल्याणी सोबत आहे. आणि याच्या अगोदर ते राम मंदिराचं बघून घेतलं नाशिकचं, ते व्हिडिओ टाकतो. आणि सकाळ सकाळ मॉर्निंग कशी झाली ते बी दाखवतो. आता आलोय मॅच इथं.
सगळेच बॉल सगळ्याचे नाही आहेत.
वाईट गेला रन, बॉल सुटले की पळायचं रन नाही रे, जागेवर थांबायचं नाहीये.
जागेवर नका थांबू, ते बॉल कडे लक्ष नका देऊ.
रन येऊ द्या स्कोअर.
काय होणार आहे, जास्तीत जास्त रन आउट होईल.
आणि मी स्पेल नका करू बॉल.
सर्कलच्या बॉल बाहेर गेला डबलच रन पळा.
हा
पळा बिंदास.
सुमे सुमे सुमे, बेळ भात
भाई thank you भाई, thank you.
बेळ भात्ता कुठे आहे?
हे गाणे काढ, हे इकडे बघ सुमित.
काय
सुमितने आज चांगले फिल्डिंग केल्यामुळे आज त्याला खिचडी.
का का पण मॅच हारली, ए ची पण हारली, बी ची पण हारली. तर आता इथून चाललोय आम्ही त्र्यंबकेश्वरला.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हे सुमे नाच. त्र्यंबकेश्वर मंदिराच्या इथं आलोय. हे बघा, दर्शन करायला जाणार आहे आतमध्ये. मंदिर येऊ दे विराट. एवढी मोठी लाईन आहे तरी बी ताण कोणाला लागली?
सुमित कोळी या पाणी प्यायला.
या पाणी प्यायला. एवढी मोठी लाईन आहे, फक्त आणि फक्त टाइमपास. दर्शन झालं, आत्ताच आलोय बाहेर आणि मस्त दर्शन झालं. संध्याकाळची वेळ होती, कोणच नव्हतं आमच्यासोबत, म्हणजे जास्ती गर्दी नव्हती.
हे विराज एक फोटो काढी ये ना.
पोचलो आता आपण घरी आणि व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला.